राऊत आहेत ठाकरेंचे हनुमान, सोप्पं नाही त्यांना मारणं. ठाकरे व शिवसेनेसाठी खासदार संजय राऊत खरेच हनुमान आहेत. हनुमंताप्रमाणेच राऊतांना कैद व्हावा लागले होते. एकशे दोन दिवस नरकात राहून स्वर्ग अनुभवला. त्यांना पहिल्या दिवसापासून पोलिसांच्या ऑफर होत्या. यावरून कल्पना येते आपली लोकशाही यंत्रणा किती सडवली नासवली आहे. संसदीय अधिवेशनात मोदी शहांना घाम फोडणारे एकमेव नेते म्हणजे खासदार राऊत होय. हनुमानावर जेवढे प्रहार झाले तेवढी श्रीरामांचा विजय सोपा झाला. राऊतांवर जेवढे हल्ले झाले तेवढे शिवसेनेचे बळ वाढले. आर्थर रोडवर जाऊन आल्यानंतर राऊत ठाकरे निवांत झाले. मोदी शहांचा पोकळ ढाचा त्यांनी खिळखिळा केला. आता ईडी सीबीआय त्यांच्या दरवाजावर कधीच दस्तक देणार नाहीत. आता ठाकरेंना त्रास देणारे सर्वच महाभाग सुप्रीम कोर्टाचे पाहुणचार स्वीकारत आहेत. फुकटात लोकांची पित्र जेवणारी ही मंडळी म्हणे खासदार संजय राऊत यांच्या घरात घुसणार. अरे घोचू, तुला मोगलाई वाटली काय? मोदींच्या वॉशिंग मशीनमधून धुतले असले तरी पण आनंद शिंदे यांच्या गाण्याने मशीनने लावलेला रंग उडून गेला. सुरत, गुवाहाटी, गोव्याला उठवलेल्या जेवणाळी डंके की चोट पर बका बका सर्व पित्री अमावस्येला आता पित्रे बोलणार. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.